नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, मराठी बाय मनीषा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण इयत्ता सहावीची होळी आली होळी ही कविता अभ्यासणार आहोत आणि ही कविता लिहिलेली आहे दिलीप पाटील यांनी. बघा मित्रांनो, होळी आली होळी ह्या कवितेमध्ये लेखकांनी होळी ह्या सणाचं महत्त्व आपल्याला विशद केलेलं आहे. त्याचबरोबर या सणाच्या निमित्ताने आपल्याला कोणकोणत्या गोष्टी सोडायच्या आहेत आणि कोणकोणत्या गोष्टी आत्मसात करायच्या आहेत याचं वर्णन या कवितेच्या माध्यमातून आपल्याला कवीने करून दिलेलं आहे. म्हणून आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये. तर चला मित्रांनो, पाहूया होळी आली होळी ही कविता. होळी आली होळी, खावी पुरणाची पोळी, झाडे फांद्या तोडू नका, केर कचरा खड्ड्यात टाका. इथे पहिल्या कडव्यामध्ये लेखकांनी काय सांगितलेलं आहे? होळी आली होळी, होळी हा सण आलेला आहे आणि होळी ह्या सणाला आपल्याला पुरणाची पोळी खायची आहे. बघा मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रात खूप सारे सण साजरे केले जातात आणि त्यामध्ये होळी हा सण तर मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो आणि ह्या, ह्या होळी सणानिमित्त आपण पुरणाची पोळी बनवत असतो आणि ही पुरणाची पोळी महाराष्ट्रातील स्पेशल स्वीट डिश आहे आणि ह्या दिवशी आपण पुरणपोळी खायची आहे असं इथे लेखकाने सांगितलेलं आहे. झाडे फांद्या तोडू नका, केर कचरा खड्ड्यात टाका. आणि ह्या होळीच्या सणानिमित्त आपल्याला झाडे आणि फांद्या तोडायच्या नाहीत, म्हणजे झाडे फांद्या तोडू नका असं सांगितलेलं आहे आणि केर कचरा खड्ड्यात टाका असं देखील सांगितलेलं आहे. इथे तुम्ही चित्रामध्ये पाहू शकतात मुलं काय करत आहेत, केर कचरा जमा करून एका खड्ड्यामध्ये टाकत आहे आणि इथे खालच्या चित्रामध्ये छोटेसे मुलं पुरणपोळीचा आस्वाद घेताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. पुन्हा परत पाहूया. होळी आली होळी, होळी आलेली आहे आणि होळी ह्या सणानिमित्त आपल्याला पुरणाची पोळी खायची आहे आणि होळीसाठी जे काही फांद्या लागणार आहेत, लाकडं लागणार आहेत, तर त्यासाठी आपल्याला झाडे आणि फांद्या तोडू नका असं सांगितलेलं आहे. आणि होळी सण साजरा करत असताना जे केरकचरा जमा होणार आहे हा केरकचरा देखील आपल्याला खड्ड्यामध्ये टाकायला सांगितलेला आहे. होळी आली होळी, भरा सद्गुणांची झोळी, अनिष्ट रूढी प्रथांची बांधू होळीसाठी मोळी. होळी हा सण आलेला आहे आणि ह्या होळीच्या सणानिमित्त आपल्याला सद्गुणांची झोळी भरायची आहे. सद्गुण याचा अर्थ गुड क्वालिटीज. आपल्यामध्ये सद्गुण म्हणजे चांगले गुण भरायचे आहेत आणि त्यांची झोळी आपल्याला काय करायची आहे, आपल्यामध्ये झोळी बांधायची आहे, म्हणजेच सद्गुण आपल्यामध्ये आत्मसात करायचे आहेत. अनिष्ट म्हणजे वाईट आणि रूढी याचा अर्थ ट्रॅडिशनल, अनिष्ट याचा अर्थ इव्हल. ज्या काही अनिष्ट रूढी आहेत, प्रथा आहेत, परंपरा आहेत, यांची आपल्याला काय करायचे आहे, मोळी बांधायची आहे आणि ही मोळी आपल्याला होळीसाठी बनवायची आहे. म्हणजेच होळीमध्ये ही अनिष्ट रूढी आणि प्रथा काय करायच्या आहेत, जाळून टाकायच्या आहेत. ज्या पूर्वापार चालत आलेल्या रूढी आहेत, परंपरा आहेत, त्या काय करायच्या आहेत आपल्याला ह्या होळीमध्ये जाळून टाकायच्या आहेत, असं इथे लेखकांनी सांगितलेलं आहे. होळी आली होळी, ठेवून पर्यावरणाचे भान, नका तोडू वृक्षराजी, घ्यावी आज अशी आण. होळी आली होळी, होळी आलेली आहे आणि होळीच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, पर्यावरणाचं भान ठेवायचं आहे. पर्यावरण याचा अर्थ एन्व्हायरमेंट आणि भान याचा अर्थ अवेअरनेस. आपल्याला पर्यावरणाचं भान ठेवायचं आहे. आपल्या पर्यावरणाला कुठल्याही प्रकारची हानी होणार नाही अशी काळजी आपल्याला घ्यायची आहे. नका तोडू वृक्षराजी, वृक्षराजी याचा अर्थ फॉरेस्ट. जे काही जंगलामध्ये झाडं आहेत, वृक्ष आहेत, ते आपल्याला तोडायचे नाहीत अशी आजच्या दिवशी आपल्याला काय करायचे आहे, शपथ घ्यायची आहे. आणि याचा अर्थ शपथ. आणि होळीच्या दिवशी अशी शपथ घ्यायची आहे की मी आजपासून कधीही वृक्ष तोडणार नाही, कारण वृक्ष तोडले की पर्यावरणाला हानी होते आणि पर्यावरण दूषित झालं की त्याचाच त्रास आपल्याला सहन करावा लागतो. म्हणून लेखकाने इथे सांगितलेले आहे की होळी हा सण साजरा करत असताना आपल्याला पर्यावरणाचं भान ठेवायचं आहे आणि आजपासून मी झाडं तोडणार नाही, फांद्या तोडणार नाही अशी शपथ मी होळीच्या दिवशी घेणार आहे असं इथे सांगितलेलं आहे. होळी आली होळी, पळून गेली दूर थंडी, ऊन आता लागले वाढू, काढा कपाटातून बंडी. होळी पेटलेली आहे म्हणजेच होळी हा सण आलेला आहे आणि होळी पेटवल्यामुळे काय झालेलं आहे, थंडी दूर पळून गेलेली आहे. कारण थंडीच्या दिवसांमध्येच हा होळी सण येतो आणि होळी पेटवली की त्यानंतर हळूहळू काय व्हायला लागते, थंडी कमी व्हायला लागते आणि थंडी कमी झाली की ऊन वाढायला लागतं आणि हे ऊन आपल्या शरीराला त्रासदायक होतं. म्हणून हे ऊन लागू नये म्हणून आपल्याला कपाटातून बंडी काढायला सांगितलेली आहे. बंडी याचा अर्थ काय, अंडरगार्मेंट, ज्याच्यामुळे ह्या बंडीमुळे आपल्याला उन्हापासून संरक्षण मिळत असतं आणि हे ऊन लागू नये म्हणून आपल्याला कपाटातून बंडी देखील काढायला सांगितलेली आहे. होळीचा हा सण असा जो कोणी साजरा करील, निसर्ग राजा त्याच्या घरी स्वतः येऊन पाणी भरील. आणि इथे शेवटी लेखकांनी काय सांगितलेलं आहे की होळीचा हा सण जो कोणी पर्यावरणाचं भान ठेवून साजरा करेल त्याच्या घरी स्वतः निसर्ग राजा म्हणजेच ही सृष्टी स्वतः येऊन काय करणार आहे, पाणी भरणार आहे, म्हणजेच हेल्प करणार आहे. बघा मित्रांनो, आपण जर जंगलामधले जे झाडं आहेत, वृक्ष आहेत ते तोडले नाही तर भरपूर पाऊस पडणार आहे आणि हे झाडं जास्त असले की तिथे पाणी भरपूर पडतं, म्हणजे पाऊस भरपूर येतो आणि पाऊस भरपूर झाला की आपल्याला ते पाणी मिळतं. शेतकऱ्यांना देखील पाण्याची मदत होत असते.
आणि हे असं हो हे भरपूर पाणी मिळावं यासाठी आपल्याला जास्तीत जास्त वृक्ष लागवड केली पाहिजे आणि वृक्ष तोडले नाही पाहिजे. म्हणून इथे लेखकांनी सांगितलेलं आहे की जो कोणी पर्यावरणाचं भान ठेवून हा होळीचा सण साजरा करेल त्याच्या घरी स्वतः निसर्ग राजा काय करणार आहे, पाणी भरणार आहे. म्हणजेच पाऊस भरपूर पडला की आपल्यालाच पाणी मिळणार आहे असं इथे आपल्याला सांगितलेलं आहे. आणि मित्रांनो, या कवितेच्या माध्यमातून होळीचा हा सण कसा साजरा करायचा हे लेखकांनी सांगितलेलं आहेच. त्याचबरोबर आपण पर्यावरणाची काळजी कशी घ्यायची हे देखील आपल्याला ह्या कवितेच्या माध्यमातून लेखकांनी सांगितलेलं आहे. असा मोलाचा संदेश आपल्याला कवितेच्या माध्यमातून दिलीप पाटील यांनी दिलेला आहे. तर मित्रांनो, आता आपण ह्या होळी आली होळी ह्या कवितेचा भावार्थ समजून घेतलेला आहे आणि आता आपण ह्याच कवितेचे काही शब्दार्थ पाहूया. त्यामध्ये पहिला आहे अनिष्ट. अनिष्ट याचा अर्थ वाईट. बंडी याचा अर्थ एक प्रकारचं वस्त्र. आणि याचा अर्थ शपथ. पाणी भरणे म्हणजे मदत करणे. तर मित्रांनो, आपल्याला पर्यावरणाची काळजी कशी घ्यायची असा संदेश ह्या होळीच्या होळी आली होळी ह्या कवितेच्या माध्यमातून मिळालेला आहे. आणि मित्रांनो, आता आपण होळी आली होळी ह्याच कवितेचा स्वाध्याय पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणून तुम्ही आत्ताच आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आणि मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हे व्हिडिओ शेअर करा. आणि होळी हा सण कोणत्या मराठी महिन्यामध्ये येतो त्याचं उत्तर मला कमेंट करून कळवायचं आहे. आणि अजून आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून हे घंटीचं आयकॉन देखील प्रेस करायचं आहे. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.